नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, अंधकारातून प्रकाशाची वाट दाखवणारा, दैत्यांचा कर्दन काळ ठरणारा, त्याचबरोबर आपल्या बासरीने गाय वासरांसह सर्व गोकुळाला मोहून टाकणारा, खोडकर असला तरी सर्वांना हवा हवा असा वाटणारा आणि जगाला तत्वज्ञानाचे ज्ञानामृत पाजणारा असे भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म सोहळा आज आपण साजरा करणार आहोत. बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण साजरा करणार आहोत. तर या वर्षी
15 ऑगस्टला आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी.
श्रीकृष्ण जन्म व गोपाळकाला ही साजरा करायचा आहे. आता त्यासाठी घरातील महिलांनी आपण कुठली कामे करायला हवी, काय काय सेवा करायला हवी, त्याचबरोबर उपाय मोरपिसाचे आपण काही उपाय कुठले आहेत ते पाहणार आहोत. बघा, यामुळे आपण हे मोरपिसाचे उपाय जर केले तर आपल्या मुलं हे नेहमी आनंदी राहतील, त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल. असे हे प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, ही जर कामे आपण केली तर आपलं घर गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, आपल्याला महिलांना सकाळी सकाळी लवकर उठून आपली काम सुचिरभूत होऊन आपली कामं आवरल्याच्या नंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजावर आपल्याला उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता बघा, ही कामे तुम्ही सायंकाळी केली तरी चालतील आणि सकाळी केली तरीही चालतील. तुम्ही 7 तारखेला केली तरीही चालणार आहेत. बघा, आपलं कारण बघा, आपल्याला बाळकृष्णाच्या जन्मासाठी आपल्याला ही कामं करायची आहेत. आपल्याला आपलं घर सजवायचं आहे, घरातील वातावरण हे मंगलमय आपल्याला ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, बाळकृष्णाचा जन्म हा आपल्या घरी होणार आहे म्हणून आपल्याला ही कामं करायची आहेत. आता ही कामं केल्यामुळे बाळकृष्णाचा आशीर्वाद सदैव आपल्या घरावर, आपल्या मुलांवर राहणार आहे. त्यामुळे आपल्याला ही कामं करायची आहेत. बघा, आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्याच्या नंतर उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला एक तांब्या भरून आपल्याला पाणी ठेवायचं आहे किंवा छोटे बघा घंगाळ पण भेटतात, तुम्ही घंगाळ घेतलं तरीही चालेल. आपल्याला पाणी भरून ठेवायचं आणि त्याच्यामध्ये थोडी फुलांच्या पाकळ्या किंवा फुलं टाकायची आहेत आणि आपल्याला आपल्या दारासमोर रांगोळी काढायची आहे, दाराला तोरण लावायचं आहे, बाळकृष्णाची पूजा करायची आहे. आता पूजा कशी करायची हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्याचबरोबर बघा, आपल्याला सायंकाळच्या वेळेला आपल्याला 2 पंत्या लावायच्या आहेत. 2 पंत्या आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायच्या आहेत. एक पंती आपल्याला तुळशीच्या समोर लावायची आहे आणि 2 पंत्या आपल्याला आपल्या देवघराच्या समोर आपल्याला लावायच्या आहेत. आणि या पंत्या लावत असताना म्हणजे प्रज्वलित करत असताना तुम्ही तेलाच्या केल्या तरी चालतील, तुपाच्या केल्या तरीही चालतील, पण हे लक्षात ठेवा, त्या पंत्यांच्या खाली आपल्याला अक्षदाचं आसन द्यायला विसरायचं नाहीये, आवर्जून आसन द्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला या दिवशी मोरपिसाचेही खूप, या दिवशी मोरपिसाला खूप महत्त्व आहे. तर या मोरपिसाचे आपल्याला काही उपाय करायचे आहेत. बघा, मोरपिसाने शक्य झाल्यास, हे बघा असं काही नाही की असायलाच पाहिजे, जे आपल्याच्याने शक्य होईल त्या गोष्टी आपल्याला नक्की करायच्या आहेत. तर शक्य झाल्यास मोरपिसाने आपल्याला आपलं देवघर सजवायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या मुलांना या दिवशी मोरपिसाने हवा घालायची आहे. यामुळे आपल्या मुलांना जी काही दृष्ट वगैरे बाहेरील बाधा काय झालेली असेल तर ती निघून जाते आणि बाळकृष्णाचा आशीर्वाद आपल्या मुलांना लाभत असतो. आणि आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला एक मोरपीस नेहमी त्यांच्या जवळ ठेवायचा आहे किंवा त्यांच्या पुस्तकामध्ये वहीमध्ये जरी तुम्ही ठेवला <coughs> तरीही चालेल. त्याचबरोबर एक मोरपीस मुलांच्या रूममध्ये किंवा त्यांच्या समोर जिथे ते अभ्यासाला बसतात त्याच्या समोर पश्चिम किंवा पूर्व दिशेला आपल्याला एक मोरपीस नक्की लावायचा आहे. आणि एक मोरपीस आपल्याला आपल्या बेडरूममध्ये लावायचा आहे पश्चिम किंवा पूर्व दिशेला. यामुळे पती पत्नींमध्ये प्रेम निर्माण होत असते, त्यांचे कधीही भांडणं वगैरे होत नसतात. त्याचबरोबर बघा, आता दुसऱ्या दिवशी गोपाळकाला आहे 7 तारखेला. आता या दिवशी जर तुमच्याकडे गोपाळकाला जर होत असेल, दहीहंडी होत असेल, तर जे दहीहंडीचं जे खापर असतं बघा, तर ते खापर तुम्हाला थोडासा छोटासा तुकडा घेऊन यायचा आहे आणि आपल्या पिठाच्या डब्यामध्ये टाकायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. आता बघा, जर तुम्हाला खापर नाही मिळालं तर काय करायचं, तर तुम्ही श्रीकृष्णाला आपण पूजेमध्ये वाहिलेलं जे तुळशीपत्र आहे तर ते तुळशीपत्र एक किंवा नैवेद्यावरील जे तुळशीपत्र आहे त्यापैकी कुठलंही एक तुळशीपत्र तुम्ही तुमच्या पिठाच्या डब्यामध्ये टाकू शकता. आता बघा, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे. आता हे 6 तारखेला संध्याकाळी बाळकृष्णाचा जन्म होणार आहे 12:39 जन्म झाल्याच्या नंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही. बाळकृष्णाचा आशीर्वाद सदैव आपल्या घरावर राहील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर बघा, आपल्याला या सेवा करायच्या आहेत. कारण आता बघा, जर तुम्हाला झाल्या तर तुम्ही रात्री 12:39च्या नंतर या सेवा करू शकता, नाहीतर दुसऱ्या दिवशी केल्या तरीही चालतील. बघा, आपल्याला सर्वात अगोदर काय करायचं आहे तर आपल्याला गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे, जो आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे, तर तो वाचायचा आहे. बघा, आता तुम्हाला जर नाही शक्य झाला तर तुम्ही गीतेची 18 नावे घेऊ शकता. आता गीतेची 18 नावे तर कुठली आहेत तर बघा, गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अदम मात्रा, चिदानंदा, भावग्नी भयनाशिनी, वेदत्रयी परा अनंता, तत्वार्थ ज्ञानमंजिरी. ही जी नावं आहेत ही 18 नावे आपल्याला घ्यायची आहेत. पण बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर 15वा अध्याय घ्या, 18 नावे घ्या आणि विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण करायचं आहे. बघा, जर नाही शक्य झालं तर विष्णू सहस्त्रनामावली आपल्याला पठण करायची आहे आणि एक एक तुळशीचं नाव घेत आपल्याला विष्णूला <coughs> विष्णू सहस्त्रनामावली एक एक तुळशीचं पान आपल्याला बाळकृष्णाला अर्पण करत पठण करायचे आहे. आता जर नाही शक्य झाली तर कमीत कमी 24 नावं आहेत बघा विष्णूंची, ती सुद्धा तुम्ही घेऊन तुळशीपत्र बाळकृष्णाला अर्पण करू शकता. बघा, जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करायला नाही जमत, अवघड असतं, तर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम घेऊ शकता, जे की मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. त्याचबरोबर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि या थोड्याशा बघा ह्या सेवा करायला जास्त वेळ लागणार नाही, तुम्हाला जास्तीत जास्त अर्धा तास लागू शकतो. जर तुम्ही पूर्ण सेवा केल्या तर 1-1.5 तास लागू शकतो. आणि जर तुम्ही फक्त 18 नावे घेतली, विष्णू सहस्त्रनामावली घेतली आणि एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम घेतला आणि व्यंकटेश स्तोत्र घेतलं तरीही चालणार आहे. या सेवेला जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिटं तुम्हाला लागतील. पण ही सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही. बाळकृष्णाचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. आणि बघा, ही कामं, हे उपाय आणि या सेवा जर आपण केल्या तर नक्कीच आपलं घर हे गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. बाळकृष्णाचा सदैव आशीर्वाद आपल्या घरावर राहील. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.